नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. मित्रांनो, पवन नालट, कवी पवन नालट अकोल्यातील एक प्रतिष्ठित कवी म्हणून ते आज प्रसिद्ध पावलेले आहेत. मित्रांनो, एक उमदा कवी, पण तरीही कवितेचं बूज राखणारा आणि श्रेष्ठ कविता लिहिणारा म्हणून त्यांचं नाव आहे. मित्रांनो, 2022चा युवा साहित्य अकादमीचा पुरस्कार सुद्धा त्यांच्या कविता संग्रहाला प्रसिद्ध पावलेला आहे, मिळालेला आहे. मित्रांनो, मी संदर्भ पोखरतोय, हा त्यांचा पहिलाच कविता संग्रह आणि पहिल्याच कविता संग्रहाला अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहे. जसं की आपण म्हटलं, युवा साहित्य अकादमीचा सुद्धा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. मग यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचा पुरस्कार असेल, यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार असेल किंवा महाराष्ट्रातील अशा विविध साहित्य संस्थांचे त्यांना पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांची कविताही तशीच आहे. त्या कवितेचं आज जी कविता आपण अभ्यासणार आहोत त्या कवितेचं नाव आहे कुणासाठी कविता लिहितो आपण. मित्रांनो, कवितेचं नाव आहे कुणासाठी कविता लिहितो आपण. खरं म्हणजे प्रश्नच निर्माण केलेला आहे. ज्या माणसाची कवी म्हणून ओळख आहे, ज्या माणसाला कवी म्हणून अनेक पुरस्कार मिळालेले आहे आणि आपण कवी आहो याचा त्या माणसाला एक आनंद वाटतो, अभिमान वाटतो, त्या माणसानेच हा प्रश्न का विचारावा? कुणासाठी कविता लिहितो आपण? उद्विग्नता, माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेली ही उद्विग्नता कवी मनाला ही बोचते आहे की आपण एवढं करतो आहे, आपण कविता लिहितो आहे. कविता कशासाठी लिहिल्या जाते? मित्रांनो, जे न देखे रवी ते पाहे कवी. या जगामध्ये कवीचं स्थान कोणतं आहे? तर सूर्यासारखं, सूर्यापेक्षाही मोठं स्थान आहे. कारण सूर्य जिथे पोहोचत नाही माणसाच्या अंतरंगापर्यंत, माणसाच्या मनामनापर्यंत, तिथे तिथे कवी पोहोचतो. माणसाच्या मनात काय चाललेलं आहे, माणूस कसा असेल, कसा वागतो, त्याचे अंतरंग हेरण्याचं काम कवी करतो. आणि म्हणून सूर्याच्याही पलीकडे कवीची प्रतिभा सृष्टी जात असते, प्रतिभा दृष्टी जात असते. म्हणून कवी महत्वाचा. केशवसुत कवी किती महत्वाचे. आम्ही नसतो तर, म्हणजे कवीच्या संदर्भात ते म्हणतो की आम्ही नसतो तर गतप्रभजनी होतील ही तारांगणे. ही तारांगणे आहे ना, याला काही अर्थ उरणार नाही. आम्ही नसतो तर बाप हो बाप हो, तुमच्या व्यथांना अमर कोणी केले असते? कवी म्हणतोय. कवीचं हे मोठेपण आहे. मित्रांनो, आपण अनेक सभा साहित्य संमेलनांमधून, आपल्या महाविद्यालयांमधून कवी साहित्यिकांना बोलवत असतो, त्यांचा मान सन्मान करत असतो. का प्रश्नच पडतोय ना, कारण कवी हा निर्माता असतो. कशाचा निर्माता असतो? तर जे आपण जगणं जगतो तशाच पद्धतीचं एक काल्पनिक सृष्टी पण सत्यात मिसळलेली एक अवर सृष्टी तो निर्माण करत असतो आपल्या प्रतिभाशक्तीच्या माध्यमातून, आपल्या कल्पनाशक्तीच्या माध्यमातून. आणि जे आपल्याला अनुभव घेता येत नाही, खरं म्हणजे माणसाचं जीवन महान आहे पण फार लहान आहे. या लहान जीवनामध्ये त्याला खूप सारे अनुभव घेता येत नाही. जे प्रत्यक्ष अनुभव घेता येत नाही ती अशीच सृष्टी निर्माण करून त्यातून तो आपल्याला अनुभव देतो. माणूस श्रीमंत कशाने होतो? माणूस हा अनुभवाने श्रीमंत असला की तो मोठा होतो, शहाणा होतो. अनुभवच माणसांना मोठं करतो. हे अनुभव कोण देतात? तर कवी साहित्यिक देतात. म्हणून कवी हा जगाचा निर्माता असतो, रचयिता असतो. इतिहासाचं परिशीलन करतो, वर्तमानाचा आढावा घेतो आणि भविष्याचा वेध घेतोय. भविष्यात काय होईल, कसं होईल याचा अंदाज बांधतो. म्हणून कवी हा द्रष्टा असतो. हे द्रष्टेपण त्याच्या कवितेमध्ये खचाखच भरलेलं असतं. कविता आणि कवी हा समाज जीवनातून जे काही घेतो तशा पद्धतीने एक दुसरी सृष्टी निर्माण करतो, त्याच्यातून आपण बोध घेतो. कवीच्या कवितेतून आपण बोध घेतो, त्या पद्धतीने चालतो. कवी हा समाजाचा मार्गदर्शक असतो. कवी हा समाजाला मार्गदर्शन करतो. एवढे त्याचं महत्व कवीचं असतं आणि म्हणून कविता ही अत्यंत महत्वाची असते. मित्रांनो, पवन नालट यांची उद्विग्नता आहे की कुणासाठी लिहितो आपण कविता? प्रश्नच आहे. अरे, कविता कशासाठी लिहायची? तर मानवाचा जीव अतीव सुंदर करण्यासाठी. माणसाचं जीवन हे सुंदर झालं पाहिजे, माणूस असा सौंदर्याने बहरून गेला पाहिजे. ज्याला स्वर्ग स्वर्ग म्हणता येते ते स्वर्गच आपण इथे निर्माण केलं पाहिजे. हा प्रयत्न कवी करतो. माणसाच्या जीवनात, माणसाच्या आयुष्यात आनंदाचे क्षण पेरण्याचं काम तो करतो आणि माणसाला सुखी करण्याचं काम करतो. पण तरीही माणूस सुखी झाला का? माणूस आनंदी झाला का? नाही. मग समाजाकडे जेव्हा आपण पाहतो, कवी पाहतात, तेव्हा समाजामध्ये असेही काही माणसं आहेत की कोवळ्या कळ्यांना कुचकारल्या जातो. ज्यांचं आता जीवन सुरू झालेलं आहे त्या कोमल फुलांना बोन्साय केलं जातं, मारल्या खुडल्या जातंय, झाडांना बोन्साय केला जातो. ज्या पद्धतीने कुत्र्याला गती आणि माणसाला प्रगती आवडत नाही. हेच तत्व काही माणसांमध्ये खचाखच भरलेलं असतं. कितीही सांगा, कितीही तत्वज्ञानाचे डोस पाजा, पण कुत्र्याची शेपटी कधी सरळ होत नाही आणि माणसाने केलेली प्रगती काही माणसांना आवडत नाही. ही वृत्ती का? त्यामुळे ही वृत्ती सध्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणात बोकाळलेली आहे आणि म्हणून मग समाजामधलं हे असं विस्कळीत झालेलं, विद्रूप झालेलं दृश्य पाहून कवी पवन नालट यांचं संवेदनशील मन, एका कवीचं संवेदनशील मन रडते आहे आणि रडते आहे. कधी कधी ते दुःखाश्रू काढते आहे, पण त्या दुःखासोबत एक वेदनेचा अंगारही त्यामधून आहे, संताप आहे, उद्विग्नता आहे. ती उद्विग्नता या कवितेमध्ये पवन नालट मांडते आहे. मित्रांनो, कविता पाहूया. ते म्हणतात की कुणासाठी कविता लिहितो आपण, प्रश्नच आहे. कारण प्रश्नांची रांग पुढे दिलेली आहे, प्रश्नांचं एक यादीच त्यांनी दिलेली आहे. हे प्रश्न समाजाला भेसूर करणारे आहे. कुणासाठी कविता लिहितो आपण? कल्पनेचा काथ्याकूट करणाऱ्या आपल्याच प्रिय मित्रांसाठी, प्रिय मित्र लोकांसाठी की सज्जनांच्या वस्तीतल्या नीतिभ्रष्टांसाठी? मित्रांनो, परस्पर विरोध पहा. कुणासाठी कविता लिहितो आपण? आपण कविता लिहितो कल्पनेचे मनोरे, पण वास्तवावर उभारतो आपण आपल्या मित्रांसाठी. निव्वळ कल्पनेचा काथ्याकूट करणारे, वास्तव त्यामधून काही न घेणारे, बोध न घेणारे, निव्वळ कल्पनेच्या विश्वामध्ये रंगणारे, बोट लावल्यानं पोट येते ही गोष्ट मांडणारे, निव्वळ कल्पना विलास करणारे त्या मित्रांसाठी, ज्यांना आपलं आपलं म्हणावं, आपल्याला समजून घ्यावं, आपला हा परिवर्तनाचा मार्ग, विकासाचा मार्ग ज्यांनी समजून घ्यावा तो समजून न घेता किंवा याची कविता कल्पना विलास आहे असं समजून दूर सारणाऱ्या त्या मित्रांसाठी की सज्जनांच्या वस्तीमधल्या त्या नीतिभ्रष्टांसाठी? वस्ती सज्जनांची आहे, मुखडे सज्जनांचे आहे, पण वाडावरून फार छान दिसावा, आतून पोखरून जावा, त्या पद्धतीने माणसं सज्जनांच्या गल्लीमध्ये राहतात, सज्जनांच्या वस्तीमध्ये राहतात, पण सगळीच नीतिभ्रष्ट झालेली, माणुसकीच्या मर्यादा ओलांडलेली, नीतिभ्रष्ट झालेली त्या माणसांसाठी. खरं म्हणजे अनेक कविता लिहिल्यानंतर, अनेक वेळ उपदेश केल्यानंतर आता कवीला निराशा येते की काय, हा प्रश्न बुद्धालाही पडला होता. बुद्धालाही पडला होता की बुद्धाला इकडे तिकडे दुःख, अराजकता, वाईट माणसं दिसत होते. त्यावेळेस बुद्धाला असं म्हणाला की मी उपदेश सांगू की नाही सांगू? तेव्हा त्याला प्रश्न पडला की नाही, आपण या अज्ञजनांना सुज्ञ करण्यासाठी आपण उपदेश केला पाहिजे. कवीच्या मनात ही उद्विग्नता आहे, पण तरीही कविता लिहितो आहे. पण परत तीच उद्विग्नता सांगण्यासाठी कवी म्हणतोय की जिथे पापणी मिटताच, कुठे? समाजामध्ये. जिथे पापणी मिटताच वस्त्या जळून जातात. पापणी मिटतात. पापणी मिटण्याला किती वेळ लागतो? काही क्षणांचा. म्हणजे पॉइंट मध्ये जर मोजता आलं तर पॉइंट क्षणाचा हा वेळ लागतो, पण तेवढ्या वेळामध्ये कुणाच्या तरी वस्त्या जाळतात. जळतात म्हणण्यापेक्षा काही लोक जाळतात. माणूस एवढा क्रूर की वस्त्याच म्हणजे माणसाच समूहात जाळल्या जाते. एवढा क्रूर माणूस झालेला आहे. जिथे पापणी मिटताच वस्त्या जळून जातात, अश्रू विवस्त्र होऊन. अश्रूंनाही एक वस्त्र असावे, कारण अश्रूही शालीनतेने आले पाहिजे. पण अश्रूंवरही काही लोक हसतात. चालण्याची नको एवढी कौतुके, थांबणे ही अघोरी कला यार हो. थांबणे सुद्धा जशी अघोरी कला असावी तसं कुणाच्या अश्रूंवर, कुणाचं ते गलितगात्र जीवन पाहून, कुणाचं ते दारिद्र्य दुःखी भुके कंगाल जीवन पाहून काही लोक हसतात. मित्रांनो, तुमच्यापैकीच, विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकीच कुणीतरी कुणाच्या घरी काही भीक मागणारे लोक आले तर तुम्ही त्यांची टिंगल उडवत उडवत काय म्हणता? हे तुझ्या घरी पाहुणे आले. कुणाच्या अश्रूवर आपण हसतोय. जिथे पापणी मिटताच वस्त्या जळून जातात आणि अश्रू विवस्त्र होतात आणि कोवळ्या हातांचे ठसेच जाळले जातात. कोवळ्या हातांचे ठसेच जाळले जातात. ठसा म्हणजे त्यांची ओळख, ती ओळखच निस्ताभूत केली जाते, मिटवल्या जाते. कोवळे कोवळे, मग ते बाहेर आलेले असेल किंवा अंदर असेल, मग ती भ्रूण हत्या होत असेल, ते कोवळे ठसे बाहेरच काढायचे नाही, तेव्हाच मिटवल्या जाते. माणसांची नीतिभ्रष्टता किती. आणि जे बाहेर आलेले आहे, जे कोवळे आहे, म्हणजेच पोटामध्येच गर्भामध्येच भ्रूण हत्या केल्या जाते आणि जे जन्माला येतात, अशी ही मित्रांनो अशी आज परिस्थिती आहे की त्या अपंग असलेल्या मुलांसाठी सरकार काहीतरी धान्य देतं आणि त्याला पोषण करण्यासाठी, त्याचं भरणपोषण करण्यासाठी, तो सुदृढ होण्यासाठी त्याला काहीतरी गोळ्या दिल्या जाते, पोषण केलं जातं. पण काही माणसं मात्र त्याला न देता ते आपलंच करतात आणि त्याला अपंगच ठेवतात. कारण तो जर सुदृढ झाला तर हे अन्न बंद होईल, ही योजना बंद होईल. माणसाच्या आईवडिलांच्याही माणसाच्या माणुसकीचं एवढं अधपतन व्हावं, ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. आजही आपल्याला वस्तुस्थिती दिसते की कोवळ्या ठशांचे ठसेच मिटवले जातात. त्या लोकांसाठी कविता लिहायची. माणसाच्या किंवा कवीच्या मनामध्ये निर्माण झालेली ही उद्विग्नता किती तीव्र शब्दामध्ये पवन नालट व्यक्त करतात हे आपल्याला यामधून दिसते.
अशा दुफाळी माजलेल्या दिवसांसाठी कविता का लिहितो आपण? दुफाळी माजलेली आहे, माणूस माणसासारखा राहत नाही, एक माणूस दुसऱ्या माणसाला माणूस म्हणत नाही, बोलतो तो वैरभावाने बोलतो. तुझे पाय माझे डोळे आपण बसू एके ठाई हा विचारच कुठे दिसत नाही. कुणाच्या पाठीवर पडलेले वळ त्याची वेदना दुसऱ्याला कळतच नाही. तो दुःखाने डबडबलेला आहे, त्याचे अश्रू कुणाच्या भावना ओल्या कळतच नाही. एक कवी असं म्हणतो की एक काळ असा होता की कुणाच्या एखाद्या माणसाच्या खांद्यावर हात ठेवला तर हात मायने ओला चिंब व्हायचा. आता मात्र तो हातही राहिलेला नाही आणि तशी मायेची माणसंही राहिलेली नाही. माणसांमधली माणुसकी पारनष्ट झालेली आहे. अशा दुफळी माजलेल्या दिवसांसाठी आपण कविता लिहितो. उद्विग्नता पुन्हा व्यक्त करतात. पुन्हा ते पुढे म्हणतात की जिथे सत्याची शिरस्त्राण घालून, जिथे सत्याची शिरस्त्राण घालून असत्याची मशागत केल्या जाते. मित्रांनो, कसं कसं उफरटं जग झालेलं आहे. इथे असत्याची, खरं म्हणजे सत्याची मशागत व्हायला पाहिजे, तर सत्याची शिरस्त्राण घालून असत्याची मशागत होते. इथे बेगडी माणसांनाच महत्व येतोय. सुधाकर गायधनी एका कवितेमध्ये म्हणतात, सोनं पांघरून, सुधाकर गायधनी एका कवितेमध्ये म्हणतात की चिंध्या पांघरून सोनं विकायला बसलो, गिराईक फिरकेना. आणि मग सोनं पांघरून चिंध्या विकायला बसलो, गिराईक पेलवेना. मित्रांनो, कसं झालेलं आहे, सगळं उफरटं झालेलं आहे. म्हणजे सत्य झाकून किंवा सत्याचं शिरस्त्राण टाकून असत्याची मशागत करते आहे. निव्वळ देखाव्याला आपण भुलतो आहे. हा देखाव्याचा जमाना आहे. म्हणजे एक कविता पुन्हा आपल्याला सांगता येईल की आजीबाई बाजारात घेऊन बसली जडीबुटी. जडीबुटी म्हणजे मूळ आयुर्वेद, मूळ तत्व. पण आजीबाई बाजारात घेऊन बसली जडीबुटी, कुणी नाही फिरकले साध्या चौकशीसाठी. आणि त्याच वेळेस देखणी तरुणी विके शिळा भाजीपाला, देखणी तरुणी विके शिळा भाजीपाला आणि तिडक वांग्याचा भाव दुप्पट झाला, तिडक वांग्याचा भाव दुप्पट झाला. सत्याची शिरस्त्राणं घालून असत्याची मशागत करतात या लोकांसाठी आपण कविता लिहायची. सूर्याची आच ठेवून पेटवल्या जातात, सूर्याची आच ठेवून पेटवल्या जातात, माणुसकीच्या मुंडावळ्या सत्तेच्या जोखडाला जुंपल्या जातात. सूर्याची आच ठेवून माणुसकीच्या मुंडावळ्या पेटवल्या जातात, माणुसकीच पेटवल्या जाते, माणसंच पेटवल्या जाते. आणि दिवसा आड, दिवसा समोर, दिवसा अनेक ती मुंडावळ्या पेटवल्या जाते. माणसांची अशी बेचिराग झालेली माणुसकी पाहून कवी फार उद्विग्न होतात आणि म्हणतात की मुसक्या बांधलेली माणसं, इथे माणसं कशी आहे, मुसक्या बांधलेली आहे, म्हणजे कसं जनावरांसारखी झालेली आहे. ज्या पद्धतीने आपण बैलांनी काही खाऊ नये म्हणून त्याच्या मुसक्या आवळतो, मुसकं बांधतोय, त्या पद्धतीने इथे माणसं सुद्धा मुसक्या बांधलेली आहे. बोलता येतं पण सत्तेसमोर बोलत नाही, सत्तेसमोर सगळेच शरणागती आहे. नंतर आलेले लोक इथे प्रभावी झालेले आहे आणि इथले मूळ लोक मुसक्या बांधल्यासारखे इथे राहते आहेत. माणसांची झालेली ही अवनती निश्चितच सर्व माणसांना उद्विग्न करणारी आहे, संताप आणणारी आहे. कवी पुढे म्हणतो की बरं झालं, बरं झालं राजाश्रय सोडला तर, बरं झालं राजाश्रय सोडला तर लिहित्या माणसाला वेठबिगार करण्याची परंपरा आली नाही अजून इथं. निदान एवढं तरी बरं झालं की राजाश्रय सोडला तर. राजाश्रयामध्ये काय व्हायचं की राजाश्रयामध्ये एखाद्या लिहित्या माणसाला वेठबिगार केलं जायचं. निदान या लोकशाहीमध्ये वाचन स्वातंत्र्य आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, भाषण स्वातंत्र्य आहे, लेखन स्वातंत्र्य आहे, म्हणून बरं झालं राजा सोडला, म्हणून इथं राजेशाही गेली ही बरं झालं. निदान लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये निदान आपल्याला बोलता तरी येतं, नाही तर नाही तर इथल्या लिहित्या वाचत्या माणसाला वेठबिगार केलं असतं, केलं असतं. हा जरी प्रश्न असला तरी करत नाही असंही फार धाडसाने म्हणता येत नाही. लिहित्या वाचत्या माणसाच्या ज्या पद्धतीने मुसक्या बांधल्या जाते त्याच पद्धतीने लिहित्या वाचत्या माणसाला वेठबिगारही आता केल्या जाते. हीही वस्तुस्थिती फार दूर नाही, ती आता फार जवळ आलेली आहे. असेही दिवस फार जवळ आलेली आहे. एवढी सत्ता आता सत्तांध झालेली आहे आणि माणसांच्या मुंडाळ्या बांधून असत्याची मशागत केल्या जात आहे. म्हणून ते म्हणतात की नाहीतर काय झालं असतं, नाहीतर काय झालं असतं, नाहीतर कवीचा विचार कलम करण्याची, नाहीतर कवीचा विचारच कलम करण्याची केविलवाणी धडपड केली असती व्यवस्थेच्या वतनदारांनी. व्यवस्थेच्या वतनदारांनी काय केलं असतं की कवीची कलमच इथे नष्ट केली असती, खतम केली असती. मित्रांनो, कवीच्या कलमेमध्ये, कवीच्या लेखणीमध्ये किती ताकद असते, जग उलथून टाकण्याची ताकद असते. जग उलथून टाकण्याची ताकद ही कवीमध्ये असते, लेखकांमध्ये असते, साहित्यिकांमध्ये असते. कारण साहित्यिक ज्या पद्धतीने लिहितो त्या पद्धतीने समाज त्याच्यावर आचरण करतो, समाज त्यातून बोध घेतो आणि समाज तसा घडतो. म्हणून लेखणी फार महत्वाची आणि तेही कवीची लेखणी फार महत्वाची. आणि म्हणून कवीचं स्वातंत्र्य अबाधित स्वातंत्र्य आहे, अजूनही कवीचं स्वातंत्र्य आहे. ही थोडीसा आनंदाचा सुस्कारा सोडत पवन नालट म्हणतात की बरं झालं आम्ही राजाश्रय नाही स्वीकारला किंवा राजे पद्धती गेली आणि लोकशाहीमध्ये आमचं एवढं तरी स्वातंत्र्य आहे.
पण मित्रांनो, याच्या पुढचं सांगत असताना अत्यंत दुःख होते की हेही स्वातंत्र्य आता हिरावून घेतलं जात आहे. कोणी कसं लिहायचं यावरही निर्बंध घातल्या जात आहे. कवीचं जे हे स्वातंत्र्य आहे हे अबाधित राहायला पाहिजे. कविता ही कुणासाठी लिहावी? समाज वास्तव अत्यंत वाईट आहे. या वाईट वास्तवाचं भान ठेवून कवीला पडलेला हा प्रश्न आहे. पण तरीही आपण सकारात्मकतेने विचार करूया. या जगामध्ये अशीही माणसं आहे की जे कवीला आजही प्रतिभासृष्टीचा देव मानतोय, त्यांच्यासाठी कविता लिहावी. दुखल्यांसाठी, भागल्यांसाठी, अनाथांसाठी, बेरोजगारांसाठी, कामगारांसाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी, त्यांच्या व्यथा वेदनांना उजागर करण्यासाठी आणि बोकाळलेल्या या समाज व्यवस्थेमध्ये नीतिभ्रष्टांना जाग्यावर आणण्यासाठी कविता लिहावी. हा कवितेमधला एक सकारात्मक सूरही आपण पाहूया. धन्यवाद.